नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सहर्ष स्वागत करते Natural Beauty Hut या चॅनलमध्ये. तर हिवाळ्यामध्ये आपल्या स्किन जी आहे ती आपल्याला प्रॉब्लेम द्यायला सुरुवात करते, आपली स्किन खूप जास्त ड्राय होते. तर आजचा जो व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे, ज्यांची स्किन खूप जास्त ड्राय आहे आणि खूप जास्त ड्राय होते हिवाळ्यामध्ये, तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. तर चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. Let's get started. तर आजच्या ड्राय स्किनसाठी आपल्याला जे घरगुती आपल्याला जी पदार्थ किंवा जे लिक्विड आहे जे आपल्याला यूज होणार आहे आपल्या स्किनसाठी, तर ते आहे तेल. हे जे कोकोनट ऑइल जे आहे हे खूप जास्त उपयुक्त असतं आणि उपयुक्त फायदेशीर आहे आपल्याला हिवाळ्यामध्ये खूप जास्त फायदेशीर. तर आणि हे सगळ्यांच्या घरामध्ये असतं. तर आजचा त्याचा उपयोग आपण कसा स्किनसाठी करून घ्यायचा आहे ते तुम्हाला आज मी दाखवते. तर सगळ्यात आधी आपल्याला स्किन चेहरा जो आहे आपला छान व्यवस्थित वॉश करून घ्यायचा आहे. मस्त फक्त कोणतंही साबण नाही लावायचं आहे चेहऱ्याला, कोणतंही फेस वॉश चेहऱ्याला लावायचं नाही आहे. जस्ट चेहरा आपल्याला चांगला नळाच्या पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला तेलाचे फायदे सांगते आपल्याला हे स्किनवर अप्लाय करण्याच्या अगोदर. तर कोकोनट ऑइल आपण चेहऱ्यावरती लावल्याच्या नंतर आहे ना आपल्याला जे फायदे होतात ते खूप चांगले बेनिफिट्स तुम्हाला दिसतात. सगळ्यात आधी आपले जे काळे वर्तुळ आहेत चेहऱ्यावरती ते निघून जाण्यास मदत होते, सुरकुत्या निघून जाण्यास मदत होते. आफ्टर 30च्या नंतर आपली स्किन ड्राय व्हायला चालू होते. मग ती ऑइली स्किन असो, कॉम्बिनेशन स्किन असो किंवा ड्रायवाल्यांची तर ऑलरेडी dry skin असते, पण 30च्या नंतर आहे ना आपली स्किन ही ड्राय व्हायला चालू होत असते. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना हे ऑइल जे आहे ना हिवाळ्यामध्ये हे खूप फायदेशीर आहे. तर सुरकुत्या जाण्यास मदत होते. आफ्टर 40 किंवा 45च्या नंतर आहे ना आपल्या आया, आपली मम्मी लोक त्यांच्यासाठी तर हे ऑइल खूप उपयुक्त आहे, कारण बिचारे त्या काही लावत नाही चेहऱ्याला, हातापायांना. तर हे ऑइल आहे ना त्यांना तुम्ही नक्की लावून द्या चेहऱ्याला किंवा त्यांच्या स्किनला, खूप जास्त तुम्हाला फायदे दिसतील. सुरकुत्या जातात. परत आपला जो चेहऱ्यावरचा अनइवन स्किन टोन जो असतो तो इवन होण्यास मदत होते. परत मसाज केल्याच्या नंतर ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. या तेलाचा उपयोग तुम्ही ॲज अ क्लिन्झर किंवा ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून सुद्धा त्याचा उपयोग खूप छान होतो. काळी वर्तुळं जी आहेत ना ती फाईन खूप म्हणजे लाईट होण्यास खूप मदत होते त्याच्यामुळे. पण हे जे तेल आहे, हे जे मी आहे ते फक्त आणि फक्त ड्राय स्किनसाठी मी सांगत आहे, ऑइली स्किनने ह्याचा यूज करायचा नाही. ओके, चला आता आपण सुरुवात करूया मसाज करायला. हा तुम्ही जो मसाज आहे, तेल जे लावायचं आहे ते तुम्ही सकाळी सुद्धा लावू शकतात किंवा चांगलं आहे ते रात्री संध्याकाळी तुम्ही लावा, झोपण्याच्या अगोदर छान असं मसाज करा आणि मस्त असं झोपून जायचं आणि सकाळी त्याचं बेनिफिट तुम्हाला छान बघायला भेटेल मस्त असं. तर चला सुरुवात करूया आता आपण. तर सगळ्यात आधी आपल्याला 2-4 थेंब घ्यायचे आहेत. ओके, आणि छान असं चेहऱ्याला लावायचं आहे. आधी असं पूर्ण लावून घ्यायचं छान. Yes, perfect. Okay, आपल्याला फक्त आणि फक्त 2-4 थेंब असे लागलेले आहेत, 4-5, जे तुम्ही समजाल बघितलात ना केवढं घेतलं ते. आणि जस्ट आपल्याला छान असं मसाज करायचा आहे. फक्त आणि फक्त ह्या फिंगर्सचाच वापर करायचा आहे, ह्याचा वापर करायचा नाही. जस्ट जिथे जिथे तुम्हाला आता काळं काळं दिसतं आहे, जिथे आपली स्किन काळवंडलेली आहे, जिथे आपली स्किन अनइवन आहे, कपाळावरती मोस्ट ऑफ the skin आणि इथे तोंडाभोवती आपली स्किन काळवंडलेली असते, तर तिथे तुम्ही जास्त असा जोर द्यायचा. जोर म्हणजे एकदम हलक्या हाताने 5 ते 10 मिनिटभर तुम्हाला चांगला असं मसाज करायचा आहे. ज्यांची कोणाची स्किन खूप जास्त लालसर सुद्धा होते ना, त्यांच्यासाठी पण चांगलं आहे ऑइल लावणं चेहऱ्याला. ही स्टेप करताना ना हे बघायचं, इथून हे कानाची पाळीपर्यंत जॉ लाईन ही इथून ते हे मधलं आपलं अशी स्टेप घ्यायची आणि इथून ही अशी वरपर्यंत घ्यायची. कळालं? Like this. 1 2 3 4 5 6. Okay, तसंच इथे पण करायचं. ओके, आता डोळ्यावरती, डोळ्याचं हे जे बोट आहे आपली रिंग फिंगर, त्याच्याने म्हणजे करंगळीच्या बाजूने त्याचा प्रेशर हलका असतो, त्याच्यामुळे आपण हा जो बोट आहे तो आपण डोळ्याच्या खाली यूज करायचा आहे. डोळ्याची जास्त स्किन ड्राय जी होते ती डोळ्याच्या खाली येते, त्याच्यामुळे तिथे हलकंसं प्रेशर देऊन आपल्याला हळूहळू असं गोल गोल फिरवायचं आहे. डोळ्यावरती 1 2 3 4 5 6 3 4.
जसं जसं जमेल आपल्याला तसं तसं आपल्याला यूज करायचं आहे. शक्यतो हे तुम्ही रात्री करा आणि हे तुम्ही चेहऱ्याला रात्री झोपायच्या अगोदर, आता हे तेल चांगलं आपल्या स्किनमध्ये काय बोलतात त्याला शोषून घेईल स्किन ही आपलं जे तेल आहे. आणि छान तुम्ही हातापायांना लावलात तरीही चालेल, मस्त अशी स्किन आपली लुसलुशीत काय बोलतात त्याला, खूप छान आपली स्किन टवटवीत दिसते, ताजेतवानी दिसते ही स्किन आपली. जे आणि तुम्ही हे 2 दिवसांनी लावा किंवा एक दिवसाआड लावा किंवा रोज थोडं थोडंसं थेंब, थोडे थोडे थेंब घेऊन लावलं चेहऱ्याला तरी काही हरकत नाहीये हिवाळ्यामध्ये स्पेशली ड्राय स्किनसाठी, ज्यांची ज्यांची dry skin आहे त्यांच्यासाठी. सो आणि जस्ट जर तुम्हाला असं झोप तेलकट असं तुम्हाला वाटत असेल, अरे तेल लावलंय मला कसं झोप येईल वगैरे असं असेल तर थोडंसं पाण्याच्या हाताने हपका घेऊन चेहऱ्यावरती मारा, जेणेकरून फेस वॉश आणि साबण यूज करू नका जेव्हा तेल लावता तेव्हा तुम्ही, ओके. आणि मग दुसऱ्या दिवशी छान अशी छान आंघोळ करते वेळी सगळं तेल हे निघून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच फायदेशीर असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे लाल बटन आहे ते क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओ आल्यावर नोटिफिकेशन येईल आणि माझ्या छान अशा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तोपर्यंत बाय बाय.